श्री swamisamarth. आज आपण बघणार आहोत संक्रांती विशेष सुगड पूजा म्हणजे काय आणि ती का करावी, सुगड हा असतो तरी काय, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारतीय संस्कृतीत सण, उत्सव, व्रत, वैकल्ये, परंपरा यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मराठी वर्षातील अनेकविध प्रकारचे सण, उत्सव, व्रत, वैकल्ये अगदी मनापासून आपल्याकडे करण्याची आणि श्रद्धेने साजरी करण्याची ही परंपरा आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजेच मकर संक्रांत. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे आपण म्हणत असतो. दरवर्षी मकर संक्रांती ही 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला येत असते, पण यावर्षी जी येणारी मकर संक्रांती आहे ही 15 जानेवारीला सोमवारी असणार आहे. तीन वेगवेगळ्या दिवस म्हणजेच आपण संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी करत असतो. 15 तारखेला यावर्षी संक्रांत आहे आणि 16ला आपण किंक्रात ही साजरी करत असतो. तर 15 तारखेला जी संक्रांत असते त्यामध्ये आपण सुगड पूजा ही करत असतो. तर आज आपण बघणार आहोत सुगड म्हणजे तरी काय. हा जो शब्द आहे हा आपल्याला सुगट या शब्दावरून पडलेला आहे. म्हणजेच शेतीमालाने भरलेला जो घट असतो त्याला सुगट असं हे म्हटलेलं आहे आणि यालाच नंतर सुगड हा शब्द तयार झालेला आहे. हे जे सुगड असतात ते लाल किंवा काळ्या रंगाचे छोटे असे माठ म्हणजेच घट. ह्या घटात आपण शेतात बहरलेले जे नवधान्य या ऋतूमध्ये आलेलं आहे हे सर्व एकत्र करून आपण त्याची पूजाही या सुगडमध्ये टाकून देवघरामध्ये ठेवून हे सुगड पूजा मांडणी करत असतो. सुगड मांडणी करत असताना आपल्याला धान्यांचं प्रतीक म्हणून त्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ हे सर्व साहित्य आपण सुगडमध्ये भरून त्याची पूजाही करत असतो. आणि हे जे भरलेलं सर्व धान्याने भरलेले सुगड आहे हे सुवासिनी एकमेकींना देऊन वाण देण्याची प्रथा आहे. तर आज आपण बघणार आहोत की याची पूजा आपण कशी करावी. सुगडाची पूजा करत असताना पाटावर किंवा चौरंगावरती त्यांना ठेवले जातात. त्यामध्ये खाली आपल्याला साईडला रांगोळी छान अशी रांगोळी काढायची आहे. नंतर त्यावरती आपल्याला तांबड्या किंवा जो कोणता कलरचा कपडा आहे तो कपडा आपल्याला त्यावरती टाकायचा आहे आणि ह्या सुगडची मांडणी करायची आहे. यानंतर आपण जे सुगड घेतलेले आहे याला सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर याला आपण पांढरा किंवा कलरचा दोरा याचे 5 किंवा 7 वेढे हे आपल्याला याला मारून घ्यायचे आहे. अशा प्रकारची संपूर्ण सर्वप्रथम आपल्याला सुगडची ही पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आपण वाणासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे हे आपल्याला एका भांड्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि पाटावर ठेवण्या अगोदर या खाली आपण थोडेसे तांदूळ टाकून हे नंतर सुगड आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला सुगड ठेवून झाल्यानंतर यामध्ये सर्व साहित्य म्हणजेच आपण जे वाण तयार केलेलं आहे हे भरायचं आहे. आमच्याकडील भागामध्ये तरी काळ्या कलरचेच सुगड हे पूजल्या जातात. तुमच्याकडे कोणत्या कलरचे पूजन तुम्ही करत असता ते जरूर कळवा. अशा प्रकारे ही संपूर्ण आता आपण याला हळदी कुंकू लावून हे सुगड तयार केलेले आहे आणि यांना नंतर पाटावरती ठेवून यांची पूजाही करणार आहोत. सर्वप्रथम आपण देवघरातील देवांना वाण हे देत असतो. यानंतर आपल्याला जे आपल्या अंगणामध्ये तुळशी असतात त्या तुळशीला यांचं एक वाण हे द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या ग्रामदेवता म्हणजेच आपल्या गावामध्ये जे एक मंदिर कोणत्या पण देवाचं असो किंवा देवीचं मंदिर असो, त्या मंदिरामध्ये जाऊन ह्या सर्व सुवासिनी एका ठिकाणी जमा झाल्यानंतर एकमेकींना वाण देण्याची ही प्रथा आहे. आणि हे वाण देत असताना आपण हे झाकून द्यायचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण वाण देतो तेव्हा देणाऱ्याला सुद्धा एखादा उखाणा हा घ्यायचा असतो किंवा जे वाण घेत आहे ते सुद्धा उखाणा घेत असतं. म्हणजेच वाण देणे किंवा घेणे हे म्हणजेच आपल्याकडे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणजेच घेताना आणि देताना आपल्याला पतीचं नाव हे उखाण्यामध्ये घ्यायची प्रथा आहे. अशा प्रकारे संपूर्ण आपली ही सुगड पूजा याप्रमाणे करायची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.